पूर्वापारपासून कुरेशी समाज, चर्मकार समाज हा त्यांचा पारंपरिक व्यवसाय करत आहे. मात्र गोवंश हत्याबंदी कायद्याच्या आडून बजरंग दल, हिंदू संघटनांकडून त्रास दिला जात आहे. कतलीला घेऊन जाण्याच्या नावाखाली त्रास दिला जात आहे. गोवंश हत्याबंदी कायदा, वन कायदा यामुळे व्यवसाय ठप्प झाला आहे. याच्या निषेधार्थ आज सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढण्यात आला. यावेळी आपल्या मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. गोवंश हत्याबंदी कायद्याने कुरेशी चर्मकार समाज त्रस्त झाले आहेत. त्याचबरोबर वन्य प्राणी संरक्षण कायदा हे दोन कायदे शेतकऱ्याच्या व्यापाराच्या कुरेशी समाजाच्या जीवावर उठलेल्या आहेत आणि आज चामड्याचा धंदा पूर्ण बेकार झालेला आहे. जनावरांची वाहतूक करताना बजरंग दल आणि हिंदुत्ववादी संघटना या कायद्याआडून जनावर काढून घेतात. आमची जनावरं जर असे काढून घेत असतील तर व्यापाऱ्याने व्यापार करायचा कसा? आम्ही जनावर विकायची कुठे, असा प्रश्न उपस्थित करत यापुढे आम्हाला त्रास दिला तर जनावरे जिल्हाधिकारी आवारात सोडण्याचा इशारा देण्यात आला. या आंदोलनात शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथदादा पाटील, माजी महापौर मैनुद्दीन भगवान यांच्यासह कुरेशी समाज आणि मातंग समाजाचे नेते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आज आम्ही इथं कुरेशी समाज, व्यापारी, मातंग हे सगळे जे काही बाजारामध्ये काम करणारे लोक आहेत, शेतकरी आहेत, या सगळ्यांचा मोर्चा काढला आणि आज कलेक्टरना एक निवेदन दिलेलं आहे की हे जे हिंदुत्ववादी बजरंग दलवाले आणि हे जे लोक आहेत हे आम्हाला इतका त्रास देत आहेत की आम्ही विकत घेतलेली जनावरं, आमची शेतकऱ्यांची जनावरं हे दावणीवरनं सोडून न्यायला लागलेले आहेत, ही जनावरं कतलीला चाललेले आहेत असा आरोप करतायत आणि बेकायदेशीरपणे वागतायत, पोलिसांना सहकार्य करतायत. याचा अर्थच असा आहे की शासनाचंच हे दृष्टिकोन असेल असं आम्हाला शंका आहे. तेव्हा या शासनाला जागा करण्यासाठी आज कलेक्टरच्या समोर आम्ही सगळे आलेलो आहोत आणि कलेक्टरना सांगितलं की तुमच्या अध्यक्षतेखाली जी कमिटी आहे की ज्याच्यामध्ये वाहतूक करायची आहे, वाहतुकीमध्ये यांच्या STमध्ये 50 सीटच्या जागेला 100-100 माणसं कोंबतात, रेल्वेच्या डब्यात 72 सीटची जागा असते तर रेल्वेच्या डब्यात 150-150 माणसं घालतात आणि एक माणूस एक जनावर जर आमचं जास्त झालं तर ही जनावरं काढून घेण्याचं जे पाप चाललंय हे कुठल्याही कायद्यात बसत नाही. तेव्हा या सगळ्या गोष्टीचा विरोध करण्यासाठी आणि शासनाला निदर्शनास आणून देण्यासाठी आम्ही आज इथं आलो. सबंध महाराष्ट्रभर हा आत्ता आम्ही जनावरं खरेदी विक्री आणि कापण्याचा धंदा बंद केलेला आहे आणि सरकारशी असहकार सुरू केलेला आहे. गांधींच्या शांततेच्या मार्गाने आम्ही हे आंदोलन सुरू केलं आहे आणि विशेषतः सबंध महाराष्ट्रभर हे आंदोलन आता व्यवस्थित चालू झालेलं आहे आणि सरकारला आज त्याच्याकडं लक्ष देणं भाग आहे. आज महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा बेंगलोरला, आंध्रामध्ये, हैदराबादला सगळ्या ठिकाणी हे आंदोलन आता जोर धरायला लागलेलं आहे आणि त्यासाठी आम्ही आज इथं कलेक्टर साहेबांच्याकडे आलेलो.